रामभाऊ विश्वनाथ केदारी, राहणार टाकळी राहत, तालुका करमाळा, ग्रामपंचायत शिपाई ह्या पदावर असून तसेच आमच्या तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यांचे वेतन 4 महिने होऊन गेले तरी मिळत नाही. आता 5वा महिना चालू आहे तरी वेतन न मिळाल्यामुळे मी पंचायत समिती समोर धरणे आंदोलन पुकारलेले आहे. या सर्व प्रशासन जबाबदार आहे आणि गोरगरीब कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. ते शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन गोरगरिबाचे प्रपंच उद्ध्वस्त होण्याच्या मार्गाला आलेले आहेत, तरी ते उद्ध्वस्त होऊ नये या दृष्टिकोनातून 5व्या महिन्याच्या आत, जे 5वा महिना होण्याच्या आत सर्व कर्मचाऱ्यांचे पगार ज्यांच्या त्यांच्या खात्यावर जमा व्हावी यासाठी आम्ही तालुक्यातून तीव्र धरणे आंदोलन करणार आहोत. याची कृपया प्रशासनाने नोंद घ्यावी. वार मंगळवार, दिनांक 19/8/2025 रोजी पंचायत समिती करमाळा येथे धरणे आंदोलन करणार आहोत.